शापित मंदिरांची रहस्यमय दुनिया. भारतीय संस्कृती ही हजारो वर्षांची असून तिच्यात देवी देवतांचे, ऋषी मुनींचे आणि असामान्य अशा घटनेचं अस्तित्व आहे. जिथं श्रद्धा आहे तिथं भयही आहे. भारतात अशी अनेक ठिकाणं आहेत जिथं फक्त देवाची पूजा होत नाही, तर त्याच्या शापाचाही अनुभव घेतला जातो. ही ठिकाणं म्हणजे शापित मंदिरे, जिथं विशिष्ट नियम तोडल्यास मृत्यू येतो असं म्हटलं जातं. आज आपण अशाच 7 शापित मंदिरांची एक थरारक यात्रा करणार आहोत. 1. कामाख्या मंदिर, असम. मासिक धर्म चालू असताना बंद असणारं मंदिर. गुवाहाटीपासून थोड्याच अंतरावर असलेलं कामाख्या देवीचं मंदिर शक्तिपीठांपैकी एक. इथे सत्तीचं योनी अंग पडलं होतं असं मानलं जातं. प्रत्येक वर्षी अंबुबाची मेळ्याच्या काळात हे मंदिर 3 दिवस बंद केलं जातं, कारण त्या काळात देवी मासिक धर्मात असते असं मानलं जातं. शाप आणि नियम. या 3 दिवसांत जर कुणी मंदिरात प्रवेश केला तर तो व्यक्ती शापित होतो. अनेक जण मानसिक संतुलन गमावतात, काही जण अपघातग्रस्त होतात, तर काहींना मृत्यू येतो असं मानलं जातं. मंदिरात दरवाजे बंद राहतात, अन्नपाणीही मंदिरात जात नाही. 3 दिवसांनी शुद्धीकरण करून दरवाजे उघडले जातात. प्राचीन आख्यायिका. एका वेळेस एका राजा प्रमुखानं नियम मोडून देवीचं दर्शन घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याचं राज्यच उद्ध्वस्त झालं आणि त्याचा अकाली मृत्यू झाला. त्यामुळे आजही स्थानिक लोक अंबुबाचीच्या काळात मंदिराजवळ देखील जात नाहीत. 2. कालभैरव मंदिर, उज्जैन, जिथं मद्य देवतेला अर्पण केलं जातं. मध्य प्रदेशमधील उज्जैन नगरी तीर्थ, तांत्रिक आणि कालभैरवांची भूमी. इथं कालभैरवाचं एक प्राचीन मंदिर आहे. इथे भक्त देवतेला दारू अर्पण करतात आणि आश्चर्य म्हणजे ती दारू मूर्तीमधून अदृश्य होते. शाप आणि नियम. या मंदिरात बाहेरून अर्पण केल्याशिवाय मंदिरात प्रवेश करणं किंवा दारू न अर्पण करता फक्त पुण्यदर्शन घेणं हे निषिद्ध मानलं जातं. असं केल्यास जीवनात भीषण संकट येतात. अपघात, नोकरी, धंद्याचं नुकसान, कुटुंबात मृत्यू अशा गोष्टींची उदाहरणं अनेक वेळा समोर आली आहेत. स्थानिकांचा अनुभव. स्थानिक पुजारी सांगतात की एकदा एका परदेशी पर्यटकानं मंदिरात विनाअर्पण प्रवेश केला. काही तासातच त्याचा अपघात झाला आणि तो कोमात गेला. हे फक्त योगायोग मानायचं की देवतेचा रोष, पण ही गोष्ट प्रसिद्ध आहे.
3. कोटलिंगेश्वर मंदिर, कर्नाटक, जिथं शिवलिंगाला पांढरं फूल चुकूनही वाहू नये. कोलार जिल्ह्यातील हे मंदिर लाखो शिवलिंगांनी परिपूर्ण आहे. कोटलिंगेश्वर म्हणजे कोटी शिवलिंग अशी समज. इथे भक्त विशेष पूजेसाठी येतात आणि प्रत्येक भक्त स्वतःचं शिवलिंग स्थापतो. शाप आणि नियम. या मंदिरात एक कठोर नियम आहे, इथे कधीच पांढऱ्या फुलांचा वापर करू नये. कारण पौराणिक कथेनुसार या मंदिरात ब्रह्मदेवानं शिवाची उपेक्षा केली होती आणि शापानं पांढऱ्या फुलांचं देवतेला अर्पण करणं निषिद्ध झालं. जर कोणी हा नियम मोडला तर त्याच्या आयुष्यात कठोर संकट येतात, विशेषतः शारीरिक व्याधी, धनहानी आणि कधीकधी अपघात किंवा मृत्यू देखील. 4. जटिंगराज मंदिर, ओडिशा, जिथं पुजारी व्याही किंवा जावई होऊ शकत नाही. हे मंदिर कंधमाल जिल्ह्यात असून इथल्या नियमांमुळे अनेकांनी आपल्या नात्यांमध्ये अंतर ठेवलेलं आहे. इथे बसादेई देवीचं स्थान आहे, एक शक्तिशाली आदिवासी देवी. शाप आणि नियम. स्थानिक परंपरेनुसार या मंदिराचा पुजारी जर आपल्या सासऱ्याशी किंवा जावयाशी नातं ठेवतो, म्हणजेच हे संबंध निर्माण करतो, तर त्याचा मृत्यू अटळ असतो. हे अनेक वेळा सिद्ध झालं आहे असं लोक सांगतात. रहस्यमय घटना. 1995 साली एका पुजाऱ्यानं आपली मुलगी एका विशिष्ट घरात दिली आणि त्याचा जावई त्याच मंदिरात पुजारी झाला. काही महिन्यातच त्याचा आकस्मिक मृत्यू झाला. हेच उघड केलं गेलं की हे नियम भंग झाले होते. 5. नरसिंह मंदिर, जोशीमठ, जिथं देवतेचा हात हलतो तेव्हा संकट येतं. उत्तराखंडमधील जोशीमठ हे एक पवित्र ठिकाण आहे. इथे विष्णूंचा नरसिंह अवताराचं मंदिर आहे. या मंदिरात असलेली मूर्ती कधीही कोसळली तर बद्रीनाथचं दार 12 वर्षांसाठी बंद होईल असं मानलं जातं. शाप आणि नियम. या मूर्तीचा डावा हात दिवसेंदिवस सैल होत चालला आहे. मान्यता आहे की जो कोणी या मूर्तीच्या हाताला हात लावेल त्याचा मृत्यू 3 दिवसांत निश्चित होतो. त्यामुळे भक्त फक्त दर्शन घेतात, स्पर्श टाळतात. भविष्यवाणी. गढवालचे संत शंकराचार्य यांनी पूर्वीच भाकीत केलं होतं की एका काळानंतर मूर्तीचा हात गळून पडेल आणि मग पर्वतातील महामंदिर 12 वर्षांसाठी बंद होईल. 6. धनुषकोडी मंदिर, तामिळनाडू, जिथं शहरच शापित झालं. रामेश्वरमजवळचं धनुषकोडी शहर, जे आता फक्त स्मशानासारखं भासतं. हे ते ठिकाण आहे जिथं प्रभू श्रीरामानं सेतुबंध रचला होता.
पण 1964 साली एक महाभयंकर सायक्लोन आला आणि संपूर्ण गावच समुद्रात गिळंकृत झालं. शाप आणि नियम. स्थानिकांच्या मते एका संतपुरुषाला गावकऱ्यांनी अपमानित केलं. त्यानं शाप दिला की हे गाव समुद्रात नष्ट होईल आणि काही महिन्यातच सायक्लोननं 1800 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू केला. मंदिर उद्ध्वस्त झालं, रेल्वे रूळ नष्ट झाले. आजही इथे कोणतीही वस्ती नाही आणि सूर्यास्तानंतर कोणी थांबत नाही. 7. खजुराहोतील मातंगी देवी मंदिर, मध्य प्रदेश, जिथं केवळ तांत्रिकांना प्रवेश. खजुराहो म्हणजे कलात्मकता आणि स्थापत्यशास्त्राचं सर्वोच्च उदाहरण. पण इथे एक असंही मंदिर आहे, मातंगी देवीचं, जिथं सामान्य लोकांना जाऊ देत नाहीत. शाप आणि नियम. हे मंदिर तंत्रसाधनेसाठी प्रसिद्ध आहे. जर कुणी तांत्रिक नसताना इथे रात्री प्रवेश केला तर त्याला भवाळ किंवा आत्मारक्षक शक्ती ग्रासते. अनेकांनी इथे आल्यावर मानसिक विकृती, भास, आत्महत्येचे विचार आणि काहींना मृत्यूचा सामना करावा लागला आहे. तांत्रिक परंपरा. सत्यनारायण, तारा साधना, मातंगी आणि उलुकवृत्ती साधना येथे केली जाते. प्रत्येक साधनेची वेळ, दिशा आणि मंत्र निश्चित असतो. नियम मोडला तर शक्तीचं रौद्र रूप कोपते असं मानलं जातं. श्रद्धा आणि भय यामधला सूक्ष्म सीमारेषा. या सातही मंदिरांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, श्रद्धा, आस्था आणि नियम यांचं एक विलक्षण नातं आहे. केवळ मंदिरात जाऊन नमस्कार करणं पुरेसं नसतं, तर त्या जागेच्या शुद्धतेचा आदर करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. शापित मंदिरे म्हणजे केवळ भयभीत करणारे ठिकाण नाहीत, तर त्या जागांचा इतिहास, त्यामागचं अध्यात्म आणि अदृश्य शक्तीचं अस्तित्व मान्य करण्याची जागा आहे. त्यामुळे या मंदिरांना भेट देताना नियमांचं पालन करणं म्हणजे देवतेवरची श्रद्धा आणि आपल्या जीवनावरचा विश्वास यांची कसोटी असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.